भारतातील अनेक गोष्टींचा जगाला हेवा वाटत असतो. येथील लेण्या, किल्ले, सरोवरांपासून ते जंगल, डोंगराळ रांगा ही जगाच्या आकर्षणाचं केंद्र आहेत. भारतात असंख्य अशा अद्भुत गोष्टी आहेत, त्यामुळे जगातील पर्यटक भारताकडे आकर्षित होतात. त्यात आता एका म्हशीची भर पडली आहे. या म्हशीची जगानं दखल घेतली आहे. साताऱ्याच्या या म्हशीची थेट गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. त्यामुळे ही म्हैस पाहण्यासाठी देशभरातूनच नव्हे तर जगभरातून लोक येत आहेत. या म्हशीचं कौतुक करतायत. लय भारी अशी प्रतिक्रियाही देत आहेत. कौतुक करावं असं काय आहे या म्हशीत? चला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या HPN Marathi news चॅनलला फॉलो करायला विसरू नका. राधा 2-2.5 वर्षाची झाल्यावर तिच्या उंचीतला बदल त्रिंबक बोराटे यांच्या लक्षात आला. त्यानंतर बोराटे यांचा कृषी पदवीधर मुलगा अनिकेत यानं राधाला कृषी प्रदर्शनात सहभागी करण्याचा निर्णय घेतला. मात्र सुरुवातीला कुणीच त्याला प्रतिसाद दिला नाही. 21 डिसेंबर 2024 ला सोलापूर येथील सिद्धेश्वर कृषी केंद्रात पहिल्यांदा राधानं सहभाग घेतला आणि राधाचा सर्वत्र बोलबाला सुरू झाला. त्यानंतर पुसेगावचे सेवागिरी कृषी प्रदर्शन आणि कर्नाटकातील निपाणी येथील कृषी प्रदर्शनासह एकूण 13 कृषी प्रदर्शनात भाग घेतला. या प्रदर्शनामध्ये खास आकर्षण म्हणून राधाला निमंत्रित करण्यात आलं होतं. 24 जानेवारी 2025 रोजी राधाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली. परभणी येथील कृषी प्रदर्शनानंतर अनिकेत याने राधाच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी प्रयत्न सुरू केले. 12 सप्टेंबर 2025 ला राधाची पाहणी करून अहवाल पाठवला. 20 सप्टेंबरला कागदपत्र सादर केली आणि राधाची जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. त्यानंतर राधा म्हशीचे मालक यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय. तसंच जगानेच या म्हशीची दखल घेतल्यानंतर तिला पाहण्यासाठी दूरदूरून लोक येत आहेत. या बुटक्या राधाविषयी अधिक माहिती पाहूयात. तिचं नाव आहे राधा. जगातील सर्वात बुटकी पाळीव म्हैस म्हणून तिच्याकडे पाहिलं जात आहे. तिची उंची केवळ 2 फूट 8 इंच इतकी आहे. ती राहते मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा, महाराष्ट्राची. तिचे मालक आहेत अनिकेत बोराटे. सध्या तिची सगळीकडे चर्चा होताना पाहायला मिळतीये.